कोपरगाव शहराजवळील जेऊर पाटोदा शिवारात बिबट्या मृत अवस्थेत आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरालगत असलेल्या जेऊर पाटोदा शिवारात सोमवारी एक बिबट्या मृत अवस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये बिबट्याचे वावर असून शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. त्यात सोमवार दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी जेऊर पाटोदा येथे राहणारे पुंडलिक लक्ष्मण बोरावके यांच्या गट नंबर बत्तीस ऑब्लिक एक या शेतात मृत अवस्थेत एक बिबट्या आढळून आला. त्या बिबट्याला पाहून पुंडलिक बोरावके यांनी तात्काळ माजी सरपंच सतीश केकान यांना फोनद्वारे माहिती दिली. यावर सतीश केकान यांनी सदर घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. या बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत नागरिकांमध्ये विविध तर्कवितर्क लावले जात आहे. सदर घटनास्थळावर वन विभागाचे कर्मचारी पोहोचले असून ते अधिक माहिती घेत आहेत. यावेळी शेताचे मालक पुंडलिक बोरावके म्हणाले,
वर आलो त्यावेळेस तो दी वास येत होता म्हणून मी पाहिलं. मग सरपंचाला फोन केला, मग त्यांनी वन अधिकाऱ्याला केला का नाही हे नाही सांगता. त्याला हे वास येतो होता म्हणून बघितलं. नाही नाही सरपंचाला सांगितलं, सरपंचांनी त्यांना सांगितलं.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.